ढाळे आणि येडगे.
येडगे.
हा,
बरं मग आता बर
त्यात त्यांचा लवट्याचा आणि ह्याचा काय संबंध आहे हो? माग मागच्या नऊ वर्षापूर्वी इलेक्शन झालं झेडपी पंचायत समितीचं, जरे आणि ती पंचायत समितीला येडगे लवटे का मेटकरी होत, त्यांचा कुठं चेहरा सुद्धा बघायला मिळाला नाही आम्हाला.
बरं ह्याला व- हा. आता ढाळेने काय काय काम केली ती?
अहो ते काम सरपंच होतं ते, ते महूद गटात काम नसलं तरी महूद प्रॉपर महूद मध्ये काम केलेलं आहे, त्याला कामाचा अनुभव आहे.
बर बर
हो, त्यामुळे ते काम निश्चित गटाचा विकास करू शकणार आहे.
शहाजी बापू पण त्याचं पाच हजार कोटी निधी आणला, काय खरं आहे
अहो काय शहाजी बापून पाच हजार कोटीचा निधी आणला आणि माडी बांधली.
का?
हो, माडी बांधली आपली ह्याला. मग अजून काय पाहिजे आता आपल्याला?
बर
काय पाहिजे सर्वसामान्य जनतेला? सर्वसामान्यात मिसळणारा नेता पाहिजे, का घरात बसून नेतेगिरी करून चालत नाही.
बर. ते म्हणते ते की बाबासाहेब अजून आम्हाला सपोर्ट नाही, फक्त काय वाढदिवसाला आणि मैत्रीला बाबासाहेब येतात.
असं नसतंय हो, तसं नाही.
हा.
फोन करू द्या घरात, फोन उचलणार काय आहे ती समस्या विचारणार आणि मार्गी लावायचा जेवढा प्रयत्न होतोय तेवढा करणार.
बर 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 बर.
ही बाबासाहेबाच आहे. पाच वर पाच वर्ष आमदारकी केली, विधानसभेत एकदा तरी त्यांना प्रश्न शेतकऱ्याचा किंवा सर्वसामान्य कष्टकरी जनतेचा कवा उपस्थित केलेला तुमच्या माहितीत आहे का मला सांगा?
हम्म.
तुम तुम्ही बघण्यात ऐकण्यात आहे का?
शंभर टक्के ज्यांनी काम केलं निष्ठावंत नाही, मी शेकापचा आहे, पण काय नातीगोती किंवा हे असं आम्हाला सहकार्य करा किंवा काय भविष्यामध्ये आपण असं करू तसं करू ह्या गोष्टी, पण त्यावेळेस पण असं डाम दिलं, डीपी दिलं, अमकं दिलं, सगळं दिलं, त्या तात्पुरतं तेवढ्या पुरतंच होतं. भविष्यामध्ये एकाही कार्यकर्त्याला काही मिळालं नाही.
लवटे लवटे आणि ढाळे
हा हा सांगोला विकास आघाडीचे ढाळे साहेब शंभर टक्के सरस राहतील.
तस
शाखा पक्ष काय आहे, विरोधी पक्षाचं प्रमुख पद आबासाहेबांनी स्वर्गीय आबासाहेबांनी स्वीकारत असताना सुद्धा आबासाहेबांनी कधी सुद्धा मोठ्या ऑफर आल्या, कितीतरी मोठ्या ऑफर आल्या आबासाहेबांना, त्यांनी कधी सुद्धा त्या ऑफरवरती लात मारली. आणि
काही दिवसापूर्वी, एक आठ दिवसापूर्वी हवा केली की कारंडेवाडी वनवे झाली धनुष्यबाणाला, हे पूर्ण चुकीचं आहे. पण आज जी वस्तुस्थिती आहे, ज्यांच्या रक्तामध्ये शेकाप आहे, ज्यांच्या रक्तामध्ये भाई आमदार गणपतराव देशमुख आहेत, ते कधीच पक्ष बदलत नाहीत. आणि ढाळे चेअरमन, ढाळे सरपंच हा सर्वसामान्य माणूस आहे.
आता कसं आहे, दादासाहेब लवटे आता ह्या चार महिन्यात इकडे फिरकायला लागले, आधी काही नव्हतंच दिसत. ते बी आता आल्यापासून कुठे डांब, कुठं दीड हजाराचा डाम, दीड हजार आहे नळी. आमच्यातली लोक चार पाच हजार एका टायमाला दूध विकते. प्रत्येक जण घरी जाऊन बघा महिमात दहा पंधरा जर्शी आहे त्या पाच हजार कुठे दीड हजाराच्या नळी लोक मतदान देतील का?
तसं नाही,
लोक जनता काय बी म्हणणार हो, त्याला काय हो.
बर. ढाळे बसतील.
होय.
मोहोळांनी सांगोला कसं कसं होईल?
शेकापच होणार.
शेकाप.
हम्म.
आता त्यांनी बी ताकद लावली आता शेकापमध्ये अंतर टाका म्हणजे नाही नाही शेकापमध्ये थोडं अंतर पडलं ना तिकडं आणि गेलं त्यामुळे काय हा कसं काय नाही होय.
सगळी ताकद सगळीच लावणार हो. नाही नाही काय सुद्धा नाही.
मार आहे काय तो मोहोळमध्ये?
वार आहे चांगला आहे. ढाळे ढाळे आणि येडगे.
कोणाचा? हा येडगे.
हा
बरं मग आता पलीकडला पण साईडला लवटे कोणतर आहे, लवटे ना पलीकडे साईडला धनुष्यबाण.
हा हाय गे हाय गे.
मग आता कसं काय काय शेकापचे काय?
काय शेकाप कसं शेकाप हाय ते राहणार आहे ना.
बर
त्यात त्यांचा लवट्याचा आणि ह्याचा काय संबंध आहे हो? माग मागच्या नऊ वर्षापूर्वी इलेक्शन झालं झेडपी पंचायत समितीचं, जरे आणि ती पंचायत समितीला येडगे लवटे का मेटकरी होत, त्यांचा कुठं चेहरा सुद्धा बघायला मिळाला नाही आम्हाला.
बरं ह्याला हा लवटे हा हा
हा, त्या दोघाचा चेहरा सुद्धा बघायला मिळाला नाही. त्याला निवडून दिलेलंच होते लोकांनी.
काय काम केलं ना त्यानं?
काय कशाच काम बघायलाच मिळालं नाही तर काम कुठनं करायचं?
बर आता टाळीमध्ये न लवटेमध्ये काय जनसंपर्क होणार चांगला काय?
हा, दांडगा ढाळेचा हे आपला येडगीतायचा.
बर आता टाळीने काय काय काम केली ती?
अहो ते काम सरपंच होत ते, ते महूद गटात काम नसलं तरी महूद प्रॉपर महूद मध्ये काम केलेलं आहे, त्याला कामाचा अनुभव आहे.
बर बर
हो, त्यामुळे ते काम निश्चित गटाचा विकास करू शकणार आहे.
बर शहाजी बापू पण त्याचं पाच हजार कोटी निधी आणला, काय खरं काय?
अहो काय शहाजी बापून पाच हजार कोटीचा निधी आणला आणि माडी बांधली.
हा
हो, माडी बांधली. ह्याच्यावर दुसरं काय केले?
जनतेचं काय काम केलं नाही काय?
जनतेत आलाच नाही पाच वर्ष, ती जनतेत उभा सुद्धा राहिला नाही.
बर
का बाबा तो सामा सर्वसामान्य माणसापाशी गेलाय आणि उभा राहिलाय, त्याचं काम आहे म्हणून विचारलंय का नाही, गाव भेट नाही की काय नाही. पाठीमागं कसं होतं आबासाहेब दर तीन महिन्याला गाव भेट करायचं, त्याच्या पाठीमागे त्यांचा नातू त्यांचाही त्यांनी ती चालू ठेवलेला आहे.
हम्म.
मग अजून काय पाहिजे आता आपल्याला?
बर
काय पाहिजे सर्वसामान्य जनतेला? सर्वसामान्यात मिसळणारा नेता पाहिजे का घरात बसून नेतेगिरी करून चालत नाही.
बर ते म्हणते ते की बाबासाहेब अजून आम्हाला सपोर्ट नाही, फक्त काय वाढदिवसाला आणि मैत्रीला बाबासाहेब येतात.
असं नसतंय हो, तसं नाही.
हा
फोन करू द्या द्या, फोन उचलणार काय आहे ती समस्या विचारणार आणि मार्गी लावायचा जेवढा प्रयत्न होतोय तेवढा करणार.
बर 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 बर
ही बाबासाहेबाच आहे. पाच वर पाच वर्ष आमदारकी केली, विधानसभेत एकदा तरी त्यांना प्रश्न शेतकऱ्याचा किंवा सर्वसामान्य कष्टकरी जनतेचा कवा उपस्थित केलेला तुमच्या माहितीत आहे का मला सांगा?
हम्म.
तुम तुम्ही बघण्यात ऐकण्यात आहे का? कालचं अधिवेशन झालं की अधिवेशन संपेपर्यंत बाबासाहेब शेतकऱ्याच्या दुधाच्या प्रश्नात, त्या छावणीचा प्रश्न राहिलेल्या बिलाचा हे उपस्थित करत होतं. ते आता लागल मार्गे काय तर होईल. पहिलंच अधिवेशन झालेलं आहे आणि अजून काय काय त्यांनी करायचं?
शेकापा पक्ष हे बिनशिफ्टीचा पक्ष आहे म्हणते ते.
काय वय ती बिनशिफ्टीचा वाघ आहे, इकडे शिफ्टीचा वाघ आहे, माहित आहे का? शिपूट कशाला माहित आहे का?
मग आता शकाबाई ताकद कशी दाखवणार तुम्ही काय?
आम्ही मतदान रूपी ह्याच्यातनं दाखवणार.
ढाळेला
ढाळे आणि येडगे याला प्रचंड मतांनी निवडून देणार. धन्यवाद.
ना हा काय कायमस्वरूपी नाही.
बर, म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्याला बघितलं तर सामान्य माणसाला काय बघतील असा विषय झाला.
शंभर टक्के ज्यांनी काम केलं, निष्ठावंत नाही, मी शेकापचा आहे, पण काय नातीगोती किंवा हे असं आम्हाला सहकार्य करा किंवा काय भविष्यामध्ये आपण असं करू तसं करू ह्या गोष्टी. पण त्यावेळेस पण असं डाम दिलं, डीपी दिलं, अमकं दिलं, सगळं दिलं, त्या तात्पुरतं तेवढ्या पुरतंच होतं. भविष्यामध्ये एकाही कार्यकर्त्याला काही मिळालं नाही आणि जर त्यावेळेस नाही काय मिळालं तर आता काय मिळणार आहे?
बरं, आता लटकेमध्ये आणि ढाळेमध्ये कसा जनसंपर्क आहे? दोघा कोण येते तुम्हाला?
कोणामध्ये? लवटे.
लवटे लवटे आणि ढाळे
हा हा सांगोला विकास आघाडीचे ढाळे साहेब शंभर टक्के सरस राहतील.
कसं काय सर जाते?
कारण का तर शेतकरी कामगार पक्ष हा ग्राउंड लेवलवरचा पक्ष आहे आणि कार्यकर्ता हा शंभर टक्के तो सायलेंट असतोय, असं काय म्हणजे लगेच उद्रेक करत नाही. तो शंभर टक्के दाखवून देईल की पक्ष काय आहे, शेकाप काय आहे. आणि दीपक आबांचंही त्यामध्ये एकत्र झाल्यामुळं ताकद वाढलेली आहे.
ती पण गरीब घरातल्या म्हणते पंक्चर काढणार पोरगा आहे काय?
त्या गोष्टीवर मी काहीच बोलू शकणार नाही. तो फक्त ह्या दोघांमध्ये कंपॅरिझन करायला गेलं तर दोन्ही पण त्याच ह्याच्यातले, दोन्ही पण म्हणजे समजा काय पिढीजात कुणीच नाही आहे यामध्ये.
ढाळे आता सरपंच होते मोदीचे, काय काम वगैरे काय केली माहिती आहे?
हो, कासावड्याचं वगैरे काम केलं होतं.
बरं, आता कासवड्याचं काम केल्यामुळे ती बाकीची गावं जी आहेत ती किंवा ती कामं केली त्याच्यावर लोक ढाळे साहेब मागे येतील काय?
हो. हो, शंभर टक्के येतील.
होय.
हो.
शेकाप आता म्हणते ती बिनशिफ्टीचा पक्ष आहे म्हणते ती. हा.
शेकाप बिनशेपटीचा पक्ष आहे. फक्त एक गोष्ट मी सांगायलो, शेपटीचा वगैरे बाकीचं कोणी पन्नास ह्याच्या माकडासारख्या ह्याकडून तिकडे उड्या मारणार आणि शेकापवरती कधीच नाही बोलायचं. शेकाप पक्ष काय आहे, विरोधी पक्षाचं प्रमुख पद आबासाहेबांनी स्वर्गीय आबासाहेबांनी स्वीकारत असताना सुद्धा आबासाहेबांनी कधी सुद्धा मोठ्या ऑफर आल्या, कितीतरी मोठ्या ऑफर आल्या आबासाहेबांना, त्यांनी कधी सुद्धा त्या ऑफरवरती लात मारली आणि गोरगरिबांचा, वंचितांचा, शोषितांचा, पीडित, कोणत्याही सर्वसामान्यांचा पक्ष म्हणून शेतकरी कामगार पक्ष त्यांनी टिकवला आणि तोच त्यांचा मतदार आहे. आबासाहेब संपणारा पक्ष नाहीये तो, कारण का तर त्यांचा बेसच कॅडर आहे, मतदार त्यांचा जसं कम्युनिस्ट पक्ष आहे तसेच तो पण आबासाहेबांचा हा लाल विचारांचा, डावा विचाराचा पक्ष आहे, तो कधी संपणार नाही. आणि ते बिना शिफ्टीचा म्हणू किंवा काय म्हणू, पण तो पक्ष गोरगरिबांचा पक्ष आहे, तो काय असं धनदांडग्यांचा, भांडवलदारांचा पक्ष नाही.
धनुष्यबाणाची ताकद वाढते आणि लाल बावटीची ताकद कमी होते असं म्हटलं सांगू म्हणजे काय नगरपालिकेला झालं तसं आता खाली पण म्हणते.
नगरपालिकेचा विषय वेगळा होता, नगरपालिकेचा विषय वेगळ्या भावनेनं तिथं मतदान झालं होतं, नगरपालिकेचा विषय वेगळा होता आणि इथला विषय वेगळा आहे. नगरपालिकेमुळे उलट लोक चिडून जास्त आक्रमकपणे बोलायला लागले.
बाबासाहेब जास्त दिसत नाही म्हणते ती, फक्त वाढदिवसाला आणि कुठं माहिती देते, इतर काळी बाबासाहेब दिसतच नाहीत.
आतापर्यंत कोणत्याही म्हणजे साध्या साध्या कार्यकर्त्यांना फोन लावला तरी साहेब शंभर टक्के रिस्पॉन्स देतात.
कुठे तर कार्यक्रमात अडकले असतील तर कोणी पण, आता मी तुमच्यासोबत बोलतोय, मी फोन उचलेन का आता इथं? म्हणजे कोणीच ते समजा तुम्हाला तुमचा फोन आलाय आता तुम्ही उचलू शकताय का? नाही, एखाद्या दिवस नाही फोन उचलला किंवा एक माणूस इकडे तिकडे पोचायला वेळ लागतोय. अपेक्षा वाढलेत लोकांच्या, पण हळूहळू काम होतंय. आणि आबासाहेबांचा वारसा बाबासाहेब शंभर टक्के चालवतात. हो, आणि कोणत्याही सामान्यात सामान्य कार्यकर्त्याला गेल्यानंतर त्याची विचारपूस किंवा काय त्याचा कुणाचा मुद्दा काय सोडवायचा आहे, कुणाचं काय आहे, शंभर टक्के आबासाहेब बाबासाहेब विचारतात, शंभर टक्के प्रयत्न करतात मनापासून. ठीक आहे, काय गोष्टी आज नाही होणार ते उद्या होणार आहेत, पण लगेच कोण बरं कोणत्याही गोष्ट लगेच मिळेल असं शक्यच नाही ना.
आता सांगोला महाविकास आघाडी आहे, त्याच्यामध्ये साळुंके पाटील वगैरे ताकद आहे, ताकद वाढल्यासारखं वाटते का आता दोन्ही?
शंभर टक्के वाढली.
बरं.
हो, दीपक आबांनी पन्नास हजार मतं खाल्ली होती ना, ती पन्नास हजार मतं त्यांची किती मतं त्यामध्ये वाढणार आहेत ते तर आहेच ना, वाढणार तर आहे ना, शंभर टक्के आहे.
मग आता ब- ढाळे आणि कोण कोण आहेत पंचायत समिती जिल्हा परिषद काय?
पंचायत समितीसाठी मनीष ताई येडगे आणि बाळासाहेब ढाळे जिल्हा परिषदसाठी
हम्म. म्हणजे आजपर्यंत ढाळे ढाळेंनी कामं केलेली आहे आणि शकापची ताकद आणि इकडं सांगोला महाविकास आघाडीची ताकद म्हणून ढाळेंना ताकद मिळेल काय?
शंभर टक्के ताकद मिळेल.
हा? दादा काय नाव तुमचं?
विजय कारंडे.
बर. आता ते शकाप ताकद संपली म्हणते ती सांगलीत ना, आता काय चालणार नाही. आता नगरपालिकेला झालं, आता इथं पण पराभव होणार.
आता ही कारंडेवाडी आहे आणि इथं पाच पाच पिढ्या आमदार गणपतराव देशमुखांना मतदान देणारी माणसं आहेत. तुम्ही या वाडीतून काही दिवसापूर्वी, एक आठ दिवसापूर्वी हवा केली की कारंडेवाडी वनवे झाली धनुष्यबाणाला, हे पूर्ण चुकीचं आहे. पण आज जी वस्तुस्थिती आहे, ज्यांच्या रक्तामध्ये शेकाप आहे, ज्यांच्या रक्तामध्ये भाई आमदार गणपतराव देशमुख आहेत, ते कधीच पक्ष बदलत नाहीत. आणि ढाळे चेअरमन, ढाळे सरपंच हा सर्वसामान्य माणूस आहे, शेतकरी कामगार पक्षाचा निष्ठावंत माणूस आहे आणि आतापर्यंत त्यांचं कर्तृत्व हे फार छान आहे. सर्वसामान्य त्यांनी आतापर्यंत ज्यावेळेस सरपंच पदासाठी होते त्यावेळेस दीपक आबांचे राष्ट्रवादीचे उपसरपंच होते. ह्या दोघांनीही मिळून चांगल्या पद्धतीनं महूदचा विकास केला, महूदच्या सर्वसामान्यांचा प्रश्न सोडवला. अतिशय साधा माणूस आणि सर्वसामान्यांचा माणूस म्हणून बाळा बाळासाहेब ढाळे यांच्याकडे बघण्यात येतं. आणि हे कधीही राज जातीपातीचं किंवा इतर राजकारण करत नाहीत, सर्वसामान्यांच्या अडचणी जाणून घेतात आणि त्यामुळे त्यांना हे मतदान हे मिळणारच आहे. शेतकरी कामगार पक्षाचं मतदान हे मिळणारच आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी म्हणजे दीपक आबा गटाचं मतदान हे त्यांचे कार्यकर्ते हे काम करणारच आहेत. त्यामुळे इथं माहीम आणि कारंडेवाडीतून चांगल्या पद्धतीनं मतदान मिळणार आहे. त्यांना वाटतं की आम्ही एवढं लीड घेऊ तेवढं लीड घेऊ, ह्या चुकीच्या गोष्टी आहेत आणि या ह्याच्यामध्ये त्यांनी जाऊ नये.
आता ब- ढाळेंच्या विरोधात कोण आहे माहिती आहे का जिल्हा परिषदेवर?
दादासाहेब लवटे.
लवटे पण आता गरीब घरातला व्यक्ती आहे म्हणते ती, त्याच्यामुळे लोक सहानुभूती करून त्यांना ताकद मिळेल. कारण की आता नगरपालिकेला झालं असं म्हणते ती गरीब आहे, पंक्चर करणारा माणूस आहे.
कोण म्हणतं गरीब घराण्यातले? दादासाहेब लवटे हे गरीब घरातील असतील,
हम्म.
फक्त नावासाठी आहेत. आज जिल्हा परिषदेसाठी उभा राहिलेले आहेत ते उमेदवार. त्यांचं ब्लास्टिंगचा उद्योग आहे. आमच्या सर्व ज्यावेळेस आमचे ट्रॅक्टर होते त्यावेळेस ते ब्लास्टिंगच्या कांड्या वगैरे टाकत होते आमच्या इकडं, त्यामुळे ते माल पोचवत होते.
हो, इथे येऊन माल पोचवलं,
त्यामुळे गरीब कसं म्हणता येईल?
माल पोचवलं
दोन नंबर उद्योग करणारा माणूस गरीब असतो का? गरीब सर्वसामान्य शेतकरी असतो.
हम्म.
त्यामुळं ते त्या पात्रतेचे आहेत जिल्हा परिषदेच्या, परंतु कारंडेवाडी ही शेतकरी कामगार पक्षाची कारंडेवाडी आहे आणि भाई गणपतराव देशमुखांना मानणारी कारंडेवाडी आहे. त्यामुळे इथं अजूनही शेतकरी कामगार पक्षालाच लीड मिळणार वाडीतून.
आता शेतकरी कामगार पक्ष हे बिनशेफ्टीचा पक्ष अशी म्हणतात.
आता ते म्हणत असतील, करत असतील, पण येणारा काळच समजेल.
हम्म.
किंवा आज दा- कारंडेवाडी दाखवत आलेली आहे, बिनशेफ्टीचं आहे की काय आहे हे आम्ही मतदान रूपी दाखवतच आलेलो आहोत आणि आताही दाखवणारच आहे.
हम्म. हम्म. कसं होईल कारंडेवाडीत?
कारंडेवाडी दरप्रमाणे अडीचशे तीनशेचं लीड हे कारंडेवाडीतून कायम मिळणारच आहे आणि आताही ते मिळणारच आहे,
हम्म.
अजूनही पेटीतून.
दाखवून देणार. त्यामुळे इथं काहीही फरक पडणार नाही एवढी खात्री देतो मी. कारण आता दीपक आबांची मतं आणि आमची मतं आम्ही प्लस पॉईंटमध्येच आहोत.
हम्म. हम्म. बा हम्म.
त्यांना वाटत होतं आम्ही शेकाप फोडला, शेकाप कुठेही गेलेला नाही.
हम्म.
शेतकरी कामगार पक्षाची माणसं ही प्रामाणिकपणे काम करणारच आहेत.
हम्म.
इथं जरी दगड उभा केला तरी तो शेतकरी कामगार पक्षाचाच निवडून देणार आहे.
बापू म्हणते पाच हजार कोटीचा निधी आणला, आम्ही काम केलं, इथे आहे आम्हाला, इकडं काय आहे?
आता आम्ही सर्वसामान्य त्या निधीबद्दल काय आम्हाला एवढी कल्पना नाही. आमच्या तर वाडीमध्ये त्या पद्धतीचा काही जास्त विकास झालेला नाही एवढं मी सांगू इच्छितो.
बर. मला सांगा की आता
तर बाबुराव नारनवर.
बर, आता काय शेकापचं पंचा घालून आलाय काय?
आता माझा जिल्हा परिषदला महिमधनं उमेदवारीच होते जिल्हा परिषदला, पण मी बाळासाहेब ढाळेंना पाठिंबा दिलाय.
कशाला? बर. बर.
माझ्या वडिलाचं पण आज्याचं पण मत बाबासाहेब ह्या आबासाहेबांनाच होतं. बाबासाहेबांचं मत वडिलांना झालं, आता माझा अनिकेतला बी झालं, आणि ह्या वेळेस आता शेकापलाच मतदान होणार आहे माझा बाळासाहेब ढाळेंना.
बर.
हम्म
आणि कुठे आहे दादा?
अनिकेत आता त्यांच्या त्यांच्या मार्गाने त्यांची ते येते, ज्या ज्या त्याच्या मार्गाने जे जे ते येते,
बर. काय ताकद कमी होईल झाली वाटते?
काय सुद्धा होणार नाही. आमची होणार नाही ना कमी,
मग तिकडे गेल्यामुळे ताकद कमी झाली म्हणते ती.
कमी होत नाही ताकद
आता शेकापमध्ये थोडंसं अंतर पडलं त्याच्यामुळं इकडं हा
नाही, आमच्यामुळे होत नाही ना कमी, महिमवाल्यामुळे कमी होत नाही ना.
कमी होत नाही.
हो, आम्ही भक्कम आहे पाठीस त्यांच्या.
बर. मग आता तुम्ही कसं काय पाठिंबा दिला त्यांना, कशामुळे?
आम्ही आता महिममधनं कसं वातावरण आहे बघून दिलंय ना.
बर.
हा, एक नंबर वातावरण आहे आता सध्या चालूला.
कसं वातावरण आहे? बर.
हा, ते फक्त सोशल मीडियावर व्हायरल करते ते, असं झालं तसं झालं, गाजावाजा करते ती.
बर.
आमचं कसं असतंय, शांत राहून आम्ही दणका देत असतो.
बर.
आम्ही खाली पडूनच वरच्यात जीव घेतो.
खाली पडूनच?
होय, आमचा नियमच आहे शेकाप पक्षाचा.
वय. काय बोलताय?
होय, खाली पडून वरच्यात जीव घेत असतो.
खाली पडूनच जीव घेणार? तरी ताकद लावली चांगली ना.
किती किती बी लावू दे त्यांनी ताकद.
ती म्हणते ती ह्यांना दोघाला एकत्र व्हायला साळुंके पाटील असतील, देशमुख एकत्र ताकद त्यांची कमी झाल्यामुळे एकत्र झाले वगैरे, काय फरक पडणार नाही म्हणते ती.
नाही नाही, तस तस काय तस काय नाही, तस काय नाही, काय नाही तस काय.
हा, मग ढाळेबद्दल काय?
ढाळे शंभर टक्के निवडून येणार, चार हजार मतांनी निवडून येणार.
कसं काय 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 पण काय कशामुळे येतील निवडून पण?
त्यांची कामं चांगली आहेत, सरपंच होता आधी ते.
बर.
हा,
काय काय काम केले तुम्ही?
कासारगंगेचं वड्याचं बांधकाम केलंय त्यांनी सगळं ह्याकडे त्याकडे पर्यंत.
बर.
हा, मग महोद मधलं सगळं दहा वर्ष सरपंच असल्यामुळे त्यांनी सगळं काम व्यवस्थित केलेली आहे ना.
हम्म.
हम्म.
मग आता ही भाग झाला, बाकीचा भाग कसा काय करेल त्यांना?
सगळं आता मी सकाळपासून सभेतच होतो, सगळीकडे व्यवस्थित आहे एकदम.
हम्म. हम्म.
आमच्या पक्षात कसं आहे, कोणावर दादागिरी नाही, कोणावर कधी काय नाही, कोणावर का नाही, संयमाने खेळते ते आमच्यातली लोक सगळी.
हम्म.
हा,
मग आता या बापू म्हणते तर पाच हजार कोटी निधी आणला.
ते कागदावर आणलेला आहे ना, कागदावर आणलेला.
हम्म.
आता नळे आणि कुठं डांबण आणून आता चार ह्या चार महिन्यात कुठं काय काम होत होते ते आमच्या गावातले लोक एका टायमाला, आता मी प्रत्येक घरी जातो, मी जनावर डॉक्टर आहे, मी प्रत्येक घरी जातो, आमच्यातले लोक एका एका टायमाला पाच पाच हजाराचं दूध विकते ते.
हम्म. हम्म.
त्यांना म्हणलं घ्या पैसे, मी रोज घरी जातो, मी घ्या म्हणतोय लोकांना पैसे, कोणाला लक्ष्मी माघार लावून देऊ नका, पण शेकापला मतदानच द्या म्हणतोय त्यांना सगळ्यांना.
हम्म. हम्म. सगळी करते शाखा आता म्हणते बाबासाहेबाला मतदान दिलं आम्ही चुकलो, बाबासाहेब काय येईना आता पहिल्यासारखं
शंभर टक्के करणार. विरोधक काय बी म्हणणार, विरोधक खिल्ली उडवणारच, त्यांना काय काम आहे दुसरं?
म्हणते म्हणते तर फक्त शुभेच्छाला येते वाढदिवसाच्या आणि मैत्रीला बाबासाहेब दिसते ते.
नाही नाही, तसं काय नाही, ते पहिल्यापासूनच येते ते, त्यांचं काय आहे तेव्हा
हा? हा.
असं आहे.
मग आता मग काय विरोधी उमेदवाराचं नाव काय?
दादासाहेब लवटे.
लवटे आणि ढाळेमध्ये काय तफावत आहे दोघांमध्ये?
आता कसं आहे, दादासाहेब लवटे आता ह्या चार महिन्यात इकडे फिरकायला लागले, आधी काय नव्हतंच दिसत.
हम्म, हम्म.
ते बी आता आल्यापासून कुठे डांब, कुठं दीड हजाराचा डांब, दीड हजार नळी, आमच्यातली लोक चार पाच हजार एका टायमाला दूध विकते. प्रत्येक जण घरी जाऊन बघा महिमात दहा पंधरा जर्शी आहे त्या, पाच हजार कुठे दीड हजाराच्या नळीवर लोक मतदान देतील का?
हम्म, हम्म.
आमच्या गावात गेलं तर लोक दीड दोन हजार रुपये घालवते ते, असं आहे.
हम्म. बरं, मग आता जिल्हा परिषदेच्या ह्याच्यामध्ये काय किती ताकद लागेल, शेकापाचं कसं होईल काय?
शंभर टक्के शेकाप चार ते पाच हजारांनी निवडून येणार,
बरं, सांगू पूर्ण सांगोलामध्ये कसं होईल?
शेकापच बसणार सगळीकडे सगळीकडे.
सगळीकडे कोण बोलणार आहे? त्या आता इथं बाबासाहेब गेले म्हणते त्याला बाबासाहेब काय मतदान दिलं पण आम्ही वाया गेलं म्हणते ते. कारण बाबासाहेब का आता आमच्या इकडे म्हणते ती
हम्म. मतदान वाया गेलं नाही ना, वाया कसं जात तेव्हा?
विरोधी पक्ष म्हणते ती वाया गेलं म्हणते ते. आता का बाबासाहेब फक्त वाढदिवसाला आणि मैत्रीला दिसते तर हा काय कुठं काम केलं नाही काय नाही अजून काय?
नाही नाही, चुकीची बाई. काम कसं केलं नाही ते गावात सगळे नारळच फोडले ते की नारळ फोडले, काम केले ते, रस्ते केले ते, या समाज मंदिर दिले ते, या आता जवळजवळ सात समाज अं, सा- हे सात बांधारा आहेत महिम ते कोळेगाव रस्त्याला, आणि सात आठ अं, समाज मंदिर आहे ते कारंडवाडीत नुसत्या.
बरं, नुसतं नारळ फोडते ते म्हणते ती, पण कामात हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हम्म. कसं काम केलं नाही.
हम्म. मग आता लवट्यांचं काय जनसंपर्क कसा आहे?
लवटे चांगला आहे.
लवटे चांगला आहे आणि ढाळ्यांचं?
होय, डाळांचं बी चांगलं आहे.
बर, मग आता पुढं विरोधक कोण आहे पुढं?
आपलं हे लवट्याचं नाही.
मग आता म्हणलं लवटे चांगला आहे तुम्ही.
नाही नाही, लवटे नाही, लवटे आता येतंय दोन चार महिन्यात.
हा आता म्हणले लवटे चांगला आहे वगैरे तुम्ही.
आता तुम्हीच हे केलं.
हा मग कोण कोण चांगलं कोण आहे?
मला हा डाळे.
कोण आहे चांगलं? डाळे. काय ढाळेनं काय काम केली ती?
हा, डाळेनं बेचाळीस किलोमीटरचं हे केलं की वाड्याचं रुंदीकरण.
बर.
हम्म.
आता एवढं मोठं काम झालं, मग लोक जनता त्यांच्या मागे जातील काय? बऱ्याच जणांना पाण्याचा प्रश्न सुटला ती.
काय काय की आमची बाबासाहेबा मागच गणपतराव मागच आयुष्य गेले.
अहो सहज सहज सहजासहजी जाणार, सहजासहजी जाणार ना.
हम्म? बर.
हो, कोणाला बरड नाही काय नाही, सहजासहजी मोकळ्या ह्यानं जाणार.
हा, मग
आम्ही बसणे आम्ही भेट नाही कोणा.
तुमच्या वाडीत कसं होईल काय
वाडीत लेट जाणार ना का शेकाप,
महिमचं?
पंच्याण्णव टक्के
महिमबी जाणार लेट.
बर.
हम्म.
बिलकुल विषयच नाही.
मग आता इथं बाबासाहेबांना पण का थोडस बोललं जातं, विरोध केला जातो, तर काय वाटतं मग तसं?
वाडीत
बाबासाहेबांना नाही विरोध, विरोध
हा, धनुष्यबाणाकडून विरोध केला जातोय की?
धनुष्यबाणाला
धनुष्यबाणाकडून विरोध केला जातोय की?
नाही
हा,
ते त्यांचं बोलणं.
नाही.
हा,
शेकापला कधी कधीपासून मतदान करताय?
बाबासाहेब शेकाप हा
शेकापच आहे पहिल्यापासूनच.
बर.
हम्म.
आयुष्य गेले की बाबासाहेबापाशी
आता मला सांगा की शेकापला म्हणते ती काय आता पक्ष संपला म्हणते ती आता?
नाही नाही, तसं
संपत नाही,
हा, संपलाय पक्ष?
उलट वाढायला लागलाय का संप
संपत नाही, वाढायला लागलाय.
नाही, वाढायला लागलाय आता.
बर.
वाढायला लागलाय हो.
आता बाबासाहेब म्हणते निवडून दिलं, मत वाया गेलं, बाबासाहेब येईना झालं आमच्याकडे.
नाही नाही, तसं नसतं, तसं असतं इथं.
हा, काय काय करतील लोक आता?
नाही नाही, अहो लय लोक तयारीत जायची मग.
बर, शेकापा मागा जातील लोक परत.
हो हो हो,
मग आता हे आपलं ढाळे साहेबांचा काय संपर्क?
हाय
एक नंबर
हा, ढाळे साहेबांचा संपर्क आहे का?
हाय. अहो संपर्क म्हणजे मी आणि त्यानं सोलापूरपर्यंत केस घातल्या डेअरीसाठी.
बर.
मला डेअरी काढून दिली ती त्यांनी, बाळासाहेब हे.
कोणी? बर.
हम्म.
मग आता मग अशी तुमच्यासारखी लोक उभा राहतील का पाठीमागे?
मग मग
हा, दुसरी का धनुष्यबाण उमेदवार आहे ती मग त्याला ताकद आहे जास्त म्हणते तिथे.
काय कशाचे धनुष्यबाणा.
हा, तिकडं ताकद कमी झाल्यामुळं साळुंके पाटील आणि देशमुख एकत्र झाली म्हणते ती.
हम्म.
हा,
तसं असतं इथं.
तसं नाही?
लोक जनता काय बी म्हणणार हो, त्याला काय हो.
बर. ढाळे बसतील.
होय.
पोरा मार
काय चालू आहे? कुणाचं वारं चालू आहे इथं काय?
शेकापचं
शेकाप
होय, कुठं कुठं?
वाडी, महिम,
बर
एक नंबर कारण
महोद.
बर. महिममध्ये कसं कसं होईल?
महिममध्ये शंभर टक्के होईल,
बर, किती टक्के काय?
शंभर टक्के शंभर टक्के
शंभर टक्के.
बर.
शंभर टक्के कारंडेवाडी एक नंबर.
आता ही तर म्हणते ते की आता शेकापची ताकद संपली, आता शेकाप काय बिनशर्तीचा पक्ष म्हणते ती.
म्हणणार आता त्यांना, म्हणणाराला काय हो, त्यांना काय म्हणणार की त्यांना कळेल की नऊ तारखेला कळेल की.
हा, नंतर कळ. बर.
काय घेऊन ना ते लोक होता माणूस मारला होता.
मग आता इथं ढाळ्यांचा काय संपर्क आहे?
चांगला संपर्क आहे, कामं चांगली करते,
ढाळे काय काम केलं का इकडे?
एक नंबर आबासाहेब,
बरं, आता सरपंच होतं, सरपंच म्हणल्यावर काय काम तिकडे केलेली काय?
केली ती महोद गटात कामं चांगली केली.
बर. मग आता काय होईल तुमचं इथलं आणि सांगोल्याचं महोत्सव आणि सांगोल्याचं कसं कसं होईल?
चा शेकापच होणार.
शेकाप.
हम्म.
आता त्यांनी बी ताकद लावली आता शेकापमध्ये अंतर टाका म्हणजे नाही नाही शेकापमध्ये थोडं अंतर पडलं ना तिकडं आणि गेलं त्यामुळं काय?
सगळी ताकद सगळीच लावणार हो.
एकच नंबर शेकाप,
नाही नाही
हा, तसं काय नाही.
नंबर एकच शेकाप.
काय सुद्धा नाही.
होय.
काय काय कारंडेवाडी महिम जवळ आहे, तर इथं प्रामुख्याने बघितलं तर शेकापला मानणारा वर्ग तगडा आहे आणि तसं बघितलं तर विरोधकांनी विरोध जरी केला तर बाबासाहेबांची ताकद कमी झालेली नाहीये. शेकाप जसं दोन दोन तीन तीन पिढ्या देखील शेकापला मानणारी लोकं आहेत, ती लोकं अजून जिवंत आहे आणि इथून पुढे बी राहतील. ज्यांनी शेकापाची सुरुवात झाली तेव्हापासून पिढीना पिढी मतदान करत आलेली आहे. टीका टिप्पणीच्या राजकारणाला कोणीही बळी पडणार नाही आणि महूदसह इतर गटामध्ये देखील शेकापची ताकद मोठी असल्यामुळं तर महिम असेल किंवा ह्या छोट्या मोठ्या गावं असतील आणि महूद असेल तर महूदच्या आसपासच्या गावं वाड्या असतील, ही सर्व वाड्या पूर्णपणे म्हटलं तर ढाळेंच्या पाठीमागं आहे. कारण ढाळेंनी आजपर्यंत जी कारकिर्दी केलेली आहे, ढाळेंनी जी काय कामं केलेली आहेत, साधेपणा आणि साध्या माणसात राहणारा साधा माणूस, त्याच्यामुळं लोक त्यांच्या पाठीमागं उभा राहतील असं म्हटलं जातंय. कारण की जे काही त्यांनी आतापर्यंत जे काय पाण्याचा प्रश्न असतील किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे काय प्रश्न सोडवायचा केला असेल त्याच्यामुळं लोक त्यांच्या पाठीमागे उभा राहणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये सात तारखेनंतर आपल्याला कळेल की नेमकं.